भिवंडीतील खोणी गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती दरम्यान तलवारी भिरकावणाऱ्या तरुणावर गुन्हा दाखल. भिवंडी शहरालगतच्या खोणी गावात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या दिवशी समाजकंटक तरुणाने दोन्ही हातात नंग्या तलवारी घेऊन दहशत निर्माण केल्याचा संतापजनक प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी निजामपूर पोलीस ठाण्यात आरोपी देविदास बाळाराम पाटील याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून तो सध्या फरार आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार खोणी येथील सिद्धार्थनगर वस्तीत रविवारी रात्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त स्थानिक नागरिकांकडून सार्वजनिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सुमारे शंभर ते एकशे पंचवीस नागरिकांच्या उपस्थितीत ऑर्केस्ट्रा वाद्याद्वारे उत्सव साजरा केला जात असतानाच देविदास पाटील हा तरुण दुचाकीवरून तेथे दाखल झाला. रस्ता बंद असल्याच्या कारणावरून त्याने जातीवाचक शिवीगाळ करत वाद निर्माण केला. घटनेनंतर घरी जाऊन देविदास पुन्हा दोन्ही हातात नंग्या तलवारी घेऊन कार्यक्रमस्थळी परतला आणि त्याने तलवारी भिरकावत अनेकांवर वार करण्याचा प्रयत्न केला. या कृत्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. मात्र गावातील तरुण सागर पाटील याने प्रसंगावधान राखून देविदासला पकडले आणि त्याच्या हातातील तलवारी काढून घेत परिस्थिती आटोक्यात आणली. या प्रकरणी भिवंडी महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त बाळाराम जाधव आणि अन्य स्थानिकांनी दिलेल्या तक्रारीवरून आरोपीविरुद्ध दहशत निर्माण करणे आणि अनुसूचित जाती व जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून आरोपीचा शोध सुरू असून या घटनेनंतर परिसरात तणावपूर्ण शांतता आहे. दरम्यान आंबेडकरी समाजातून या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात येत आहे. प्रशासनाने तात्काळ कारवाई करून आरोपीला अटक करण्याची मागणी केली जात आहे.